मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर जिल्ह्यातील एक महिला गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यातील बाभुळगाव येथे तिची 11 वर्षीय अल्पवयीन मुलगी, मुलगा तसेच दुसरा पती यांच्यासह राहते. 1 जून 2025 रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजण्याच्या दरम्यान त्या अल्पवयीन मुलीचा सावत्र बाप आरोपी राजेश अकांडे हा गावातून अंडी घेऊन देतो असं सांगून त्या अल्पवयीन मुलीला घेऊन बाहेर गेला. नंतर त्या नराधम सावत्र बापाने बाभुळगाव शिवारात त्या अल्पवयीन मुलीला चापटीने मारहाण करून तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. पीडित मुलीच्या आईला ही घटना समजल्यावर ती त्या मुलीसह व मुलाला घेऊन घरातून बाहेर पडली. रात्रीच्या वेळी 12:30 वाजण्याच्या दरम्यान रस्त्याने एकटीच जात असताना एका तरुणाने पीडित महिलेची सहज चौकशी केली. तेव्हा सदर महिलेने घडलेला प्रकार त्या तरुणाला सांगितला. तेव्हा त्या महिलेला आधार देऊन बाभुळगाव परिसरातील एका वस्तीवर नेलं. तेव्हा महिलेने 112 नंबरवर फोन करून घडलेला प्रकार सांगितला. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ, हवालदार वाल्मिक पारधी, प्रवीण आहिरे, संतोष राठोड, गणेश सानप, जयदीप बडे आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेतली. पोलीस पथकाने आरोपीला आज पहाटेच्या सुमारास बाभुळगाव येथील त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेऊन गजाआड केला. पीडित मुलीच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपी राजेश रामपाल आकांडे, राहणार बऱ्हाणपूर, जिल्हा मध्य प्रदेश, हल्ली राहणार बाभुळगाव, तालुका राहुरी याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 618/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 64(2), 115(2) तसेच पोस्को कायदा कलम 4, 8, 12 प्रमाणे बलात्कार व पोस्कोचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती डोके या करीत आहेत. मात्र माणुसकीला काळिमा फासणाऱ्या या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट पसरली आहे. NEWS 14 सह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.